महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब या तिघांची जोडी अतिशय मजबूत त्या ठिकाणी झाली आणि तिन्ही नेत्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय योजना त्या ठिकाणी आणून लोकांना फायदा करून त्या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून जनतेचा सुद्धा मोठा प्रतिसाद या महायुतीला त्या ठिकाणी मिळतोय. म्हणून विरोधकांच्या पोटामध्ये पोटसूळ त्या ठिकाणी उठलेला आहे आणि म्हणून मला खात्री आहे की तिन्ही नेते जसं लोकसभेला एकसंघपणे जनतेसमोर त्या ठिकाणी आम्ही गेलो, फेक नेरेटिव्ह त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी भवला गेला, पण आता किती जरी फेक नेरेटिव्ह फेकला गेला तरी आता जनता त्या ठिकाणी फसणार नाही. परत एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या 200 जागा येतील हा विश्वास माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतो, कारण मी दररोजचं जनतेमध्ये असतो, जनतेमध्ये राहतो, जनतेची प्रतिक्रिया आम्हाला त्या ठिकाणी कळती आणि म्हणून आज महायुतीला पाठिंबा त्या ठिकाणी आम्हाला मिळत असलेला त्या ठिकाणी दिसतो. विशेषतः माझ्या महिला भगिनींचा, माझ्या युवक मित्रांचा, माझ्या शेतकरी बांधवाचा त्या ठिकाणी आम्हाला पाठिंबा मिळत आहे.